हो। आज या ठिकाणी आपण दोन तीन विषयामध्ये भेटायला आलो एक तर जावली आणि परिसरातल्या माझ्या कानावर आलेल्या बातमीनुसार अनेक गावातल्या लोकांचे सारवाने मागच्या आठवड्यामध्ये जावली ट्रस्टने नावावर करून घेतले आणि शेतकऱ्याला त्यातून बेदखल करण्यात आले हेच उदाहरण काही वर्षापूर्वी शिरिचीवाडी गावामध्ये घडलं त्यांना आधी भोगवटादार सदरातून इतर आकात टाकण्यात आलं एकत्रातून आता त्यांना साधारण गायब केलं आणि कमीज कंपनीच्या आणि त्या संपूर्ण परिसरातील इतर कंपन्यांच्या संदर्भामध्ये कंपन्या त्यांचे काम चोख बजावात जरी असल्या तरी कामगारांना तो पगार शासनाच्या नियमाप्रमाणे किंवा कंपनीच्या नियमाप्रमाणे दिला जातो या विषयावर वारंवार कन्स सन सुद्ध असल्यामुळे त्यावर आम्ही आंदोलन केलं नाही पण प्रशासनाला त्याची कल्पना देण्याकरता आमचं कर्तव्य आहे की बाबा जर कंपन्यांनी ते देत असलेले पगार बत्तीस हजार आणि चोवीस हजार बत्तीस हजार हे स्किल्ड कामगारांना देतात तरी चोवीस हजार हे अनस्किल्ड कामगारांना पगार हा थेट कामगारांपर्यंत थे गेला नाही तर येणाऱ्या ना आठवड्यामध्ये हो संसूद संपल्यानंतर कोणत्याही दिवशी पूर्वनियोजित न सांगता आम्ही त्या ठिकाणी रस्ता रोपून घेणार आहोत संदर्भामध्ये प्रांतसाहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की गणपती स संपल्याबरोबर मी एच आर विभागाची त्यांची बैठक लावून पगार खाल, खाली खाली देण्याची व्यवस्था करावी हा आजच्या भेटीमागचा मुख्य उद्देश होता आणि आपल्यामार्फत संपूर्ण या ठिकाणी पलटण भागामध्ये एम आय डी सीमध्ये काम करणाऱ्या सर्व कंपन्यांनाही या ठिकाणी माझी विनंती आहे मी आज सूचना देत नाही विनंती करतो आहे की या ठिकाणी आपण कामगारांचं जे कोण रक्तपीत आहेत फळ दलाल या दलालाची दलाली त्यांना वेगळी द्या आणि कामगार हा दलाल मुक्त करा अशी विनंती मी आपल्याबरोबर त्यांना करते बिबटा राजुरी इथे आलेला आहे त्या संदर्भात उपाययोजना करण्याच्या चर्चा मोदी केली बरोबर